भाऊ, फ्रेममध्ये या ना.
नाही नाही, आज काही नाही म्हणलं.
आज काही प्रॉब्लेम नाही, आज काही प्रॉब्लेम नाही, कारण अधिकृत आणलंच कलेक्टरनेच आणलं अधिकृत, त्याच्यामुळे विशेष नाही.
हम्म, आले कलेक्टर साहेब आले ना, कलेक्टर साहेब आले आले.
तो प्रॉब्लेम उद्यापासून येणार.
समोर येऊन गाडी.
एअरपोर्ट
एअरपोर्ट आहे.
ते विमान आलं.
आणि तो येलो जे आहे, खाली येलोची पट्टी लागलेली आहे पिवळी, त्या
पायलट.
हां.
पट्टीवरूनच तो समोरचा चाक येते.
सगळ्याचे सिग्नल ठरलेले आहेत.
तो पूर्ण फिरेल आता तो. तो जशी जशी गाडी चालली समोरची तसंच.
हो काय?
हो, V T A R R M V T R E M.
किती लोकांचा आहे?
तो बारा लोकांचा, बारा तेरा लोक.
चार सहा की सहा असेल ते.
किती आहे काय? आले का ते? आले का इथं ते? संजय राठोड आले का इथं?
अमरावती विमानतळाचं खूप मोठ्या थाटामाटात उद्घाटन झालं, परंतु तेव्हापासूनच विमानसेवा ही सातत्यानं खंडित होत आहे आणि आजतागायत ती खंडितच होत आली. आता तर पूर्ण आठवडाभर हे विमान इथून उड्डाण झालं नाही. म्हणून संबंधित मग विमान प्राधिकरण असेल किंवा अलायन्स एअरलाईन असेल यांच्यासोबत मी पुन्हा पुन्हा चर्चा केली, कालसुद्धा बोललो आणि त्यांनी आश्वासित केलं की एक तारखेपासून विमानसेवा ही सुरळीत होईल. मी या निमित्तानं मंत्री महोदयांना सुद्धा मागं पत्र दिलं, पुन्हा भेटणार आहोत की अलायन्स ही एअरलाईन्ससोबतच वेगवेगळ्या कंपन्यांसोबत टायअप करून ही जी काही अमरावती विमानसेवा आहे ती अमरावती विमानसेवा सुरळीत करण्याच्या संदर्भात मी पुन्हा विनंती करेन. आणि जे काही अमरावतीकरांना आता त्रास होतो अनियमिततेचा, तो त्रास येणाऱ्या काळात कसा कमी होईल याचा प्रयत्न करेन.